लास्लो क्रास्नाहोरकाई हे हंगेरीचे कादंबरीकार, पटकथा लेखक आणि दोन हजार पंचवीसच्या साहित्यातील नोबेल पुरस्काराचे विजेते आहेत. सुझॉन सॉन्टॉंग यांनी त्यांना ॲपोकॅलिप्सचा मास्टर असं संबोधलंय. ते त्यांच्या आव्हानात्मक आणि मागणी असणाऱ्या गद्य आणि डिस्टोपियन तसंच उदासीन थीम असलेल्या कादंबऱ्यांसाठी. त्यांच्या लेखनात दीर्घ गुंतागुंतींच्या वाक्यांचा वापर आहे, जो चेतनेच्या प्रवाहाचं प्रतिबिंब दिसतो. आता नोबेल पुरस्कार काय आहे? तर हा पुरस्कार स्वीडिश अकॅदमीनं एकोणीसशे एक पासून दरवर्षी जागतिक स्तरावर साहित्य क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या लेखकांना दिला गेला आहे. अल्फ्रेड नोबेल यांच्या स्मृतीसाठी स्थापन झालेला हा पुरस्कार साहित्यातला उत्कृष्ट सर्वोच्च पुरस्कार म्हणून ओळखला जातो. दोन हजार पंचवीस मध्ये हा पुरस्कार जवळपास एक कोटी रुपये इतका मोठा आहे. ज्या विजेत्याला दिला जातो त्याची प्रक्रिया ही जगभरातले साहित्यिक, प्राध्यापक आणि उत्कृष्ट तज्ज्ञ यांच्याकडून नामांकनानंतर ऑक्टोबरमध्ये विजेत्यांची घोषणा होते. जागतिक व्यासपीठ साहित्यिकाला मिळतं, त्यांच्या नावानं नवीन लेखकांना प्रेरणा मिळते. दोन हजार पंचवीस मध्ये लास्लो क्रास्नाहोरकाई यांना हा सन्मान मिळाला, जो त्यांच्या कार्याचा गौरवच आहे. त्यांच्या अत्यंत दीर्घ आणि जटिल वाक्यांचा वापर हा त्यांच्या लेखनाच्या वैशिष्ट्यपूर्ण भाग आहे, जो एक मंत्रमुग्ध आणि प्रभावी कथात्मक परिणाम निर्माण करतो. काही वाचकांना नक्कीच हे कठीण वाटतं, परंतु शेवटी समाधानकारकही असंही त्यांना वाटू शकतं. क्रास्नाहोरकाई यांना मध्य युरोपीय महाकाव्य लेखकांच्या परंपरेचा भाग मानलं जातं, ज्यामध्ये फ्रान्झ काफ्का आणि थॉमस बर्नहार्ड यांच्यासारखे लेखकही येतात. त्यांच्या जपान आणि चीनमधल्या प्रवासातून त्यांचा पूर्वेकडचा प्रभावही दिसतो. नक्कीच मध्य भागातल्या, पश्चिम भागातल्या लोकांना पूर्वेबद्दल एक वेगळंच कुतूहल आहे. क्रास्नाहोरकाई यांचं साहित्य जगभरातल्या वाचकापर्यंत पोहोचलं असून त्यांच्या कादंबऱ्यांचे चित्रपटात देखील रूपांतर झालेले आहे. त्यांच्या हंगेरीतल्या ग्रामीण जीवन आणि मानवी भावनांच्या खोलवर अभ्यासाचं त्यांच्या कादंबऱ्यात, कथांमध्ये आणि चित्रपटांमध्ये रूप आपल्याला दिसायला मिळतं. त्यांच्या साहित्यकृतींचा विचार केला, Sátántangó नावाची त्यांची एकोणीसशे पंच्याऐंशी मधली पहिली कादंबरी, जी एक वेगळ्या नष्ट होत चाललेल्या हंगेरीतल्या खेड्यात घडते, जिथं निराश, फसवे आणि मद्यपी लोक राहतात. त्यांचं दिग्दर्शन बेला तार यांनी सात तासांच्या चित्रपटात केले. The melancholy of resistance ही एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये आलेली कादंबरी एका उदास हंगेरीतल्या गावाची कहाणी सांगते, जिथे एक रहस्यमय सर्कस आकर्षणाच्या आगमनानं गोंधळ उडालेला असतो. वॉर अँड वॉर ही एकोणीसशे नव्याण्णव हंगेरीतल्या संग्राहकाची कथा आहे, ज्याला एका अत्यंत महत्वाच्या हस्तलिखिताचा शोध लागतो आणि जगाच्या पतनापासून त्याला वाचवायचे. अतिशय इंटरेस्टिंग कादंबरी. याच्यानंतर Seiobo There Below ही दोन हजार आठ मधली सतरा कथांचा संग्रह असलेली कथासंग्रह आहे. फिबोंची क्रमानं मांडलेली आहे आणि नाशानं परिभाषित जगात सौंदर्य आणि सर्जनशीलतेची भूमिका शोधणाऱ्या व्यक्तीची ही कहाणी आहे. बॅरन वेंकाइम्स होमकमिंग दोन हजार सोळा मधलं क्रास्नाहोरकाई यांच्या मते चार खंडांचा हा कामाचा हा अंतिम भाग आहे. ही कादंबरी डोस्टोवस्कीच्या द इडियटची पुनर्व्याख्या आहे. लास्लो क्रास्नाहोरकाई यांचं साहित्य हे मानवी भावना, नाश आणि कलेतील शक्ती यांचा अद्वितीय संगम आहे. त्यांना दोन हजार पंचवीसचा नोबेल पुरस्कार हा त्यांच्या कष्ट आणि प्रतिभेचा सन्मान तर आहेच, पण त्यांनी हंगेरीतल्या ग्रामीण जीवनावर, ग्रामीण कथा कादंबऱ्यांमध्ये ग्रामीण जीवन आणलं याबद्दलचाही पुरस्कार आहे. नुकतंच रशिया युक्रेनचंही युद्ध सुरू आहे आणि याचं सावटही हंगेरी, मध्यपूर्व आणि पूर्व भागात आहे. यावरती ही लास्लो क्रास्नाहोरकाई टीका टिप्पणी करतात, मांडणी करतात. एकूणच समाजवादी व्यवस्था, साम्यवादी व्यवस्था यावरती ही टीका टिप्पणी करणारे हंगेरीचे लास्लो क्रास्नाहोरकाई यांना मिळालेल्या नोबेलबद्दल त्यांचं सगळ्या जगानं अभिनंदन केले. तुम्हाला नोबेल मिळालेले साहित्यातले कुठले लेखक आवडतात याबद्दल कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.